Pradeep Jaiswal यांनी आज आमदारकीची शपथ घेतली.
श्री Pradeep Jaiswal, श्री विलास तरे, श्री चंद्रदीप नरके, श्री बाबासाहेब पाटील.
मी.
मी Pradeep Jaiswal शकुंतला शिवनारायण जैस्वाल मी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो आल्याने ईश्वर शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो, कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेल. भारताची स सार्वभौमता, एकमता उत्पन्न राखील आणि आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री विलास तरे, श्री चंद्रदीप नरके, श्री बाबासाहेब पाटील, श्री अण्णा बनसोडे.